मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तब्येत ठीक नाही आहे, सर्दी खोकला. काय करायचं?
जायचं दवाखान्यात मला तपासायला.
एक महिना झाला.
हा, एक महिना झाला.
मी येऊ का मग?
हा, देते.
नको, तू दुकानावर जायचं असत नाही.
हं?
दुकानावर जाय, माल आणायला जायला दुपारी 12-1 वाजता.
आता?
हा.
आता?
आता आधार कार्ड काढायला जाईल, त्याचं बघ ना मिळत असलं तर.
हां, त्याचं आधार कार्ड घेतो काढून.
ते काम कर नाही.
स्वयंपाक चालू आहे का?
हा, कडी केली.
दादू देतो हा. तुझ्या मम्मी काय बोलायचं नाही आज, मम्मी बसले रुसून.
मी काय लगेच बाई. हळू हळू.
संक्रांतीला म्हणते गे पाहिजे नाही ती.
हा?
आयफोन घ्यायचा म्हणते.
हा, आयफोन घ्यायचा. देता.
घेऊ ना, त्याच्यासाठी काय रुसून बसतेत का मग?
मी अपेक्षाच ठेवत नाही कोणत्या गोष्टीची. रुसायचा प्रश्नच येत नाही.
हं?
रुसायचा प्रश्नच येत नाही.
मग बोला ना बाबा, नाही 2 दिवस झाले व्हिडिओ टाका ना, काय व्हायना.
माझीच तब्येत बरी नाही. काय होईल?
काय बरी नाही?
मग बोलताच यायला पूर्ण असं नाकाचं हाड नाही का एकदम असं लय दुखायला लागलं.
नाही, सर्दीने मला बरं नाही, मी दवाखान्यात जाऊन आलोय.
सर्दीनं लय असं पूर्ण हे झालं.
काय खाता बेटा तू?
दुखायचं काय
ते काम ना असलं तर ते डॉक्टरांना तर तिथं दाखवून घेते, हाड वाढलेलं आहे तिथं.
हा ना, ते हाड वाढलेलं दुखतंय तिथं ते.
हा, मग दाखवून घेते. वेगवेगळं असलं तर ऑपरेशन ते
ऑपरेशन नाही होत त्याचं.
होतं नाही तर कसं ज्योतीचं नाही केलं का? काही नाही.
कोण म्हणलं?
ज्योतीचं केलं ना नाकाचं ऑपरेशन, हाड वाढलं ते.
ना नको नको, ते नाकाचं खराब होतं चेहरा.
त्याने काय खराब होतं? आतून हाड वाढले ते, वरून थोडीच वाढले.
पण ते जखमा होईनाच ना त्याच्यावर.
मग जखमा होते तर मग काळजी घ्यायची ना मग 8-15 दिवस. लगेच बरं झालं, तिची सर्दी बी गायब झाली.
हा ना, तिला तेच प्रॉब्लेम आहे. मला तर वाटतंय ते हाडच वाढले. जाऊन घेऊ डॉक्टरला दाखवून. काय नाही नाही.
कशाला हातानं पिढा मागं लागून द्यायची.
मग आता हे असं दुखणं कवर चालायचं?
माल आणायला जायचं ते बडवे वाळिंबे आहे तिथं अलीकडे वाळिंबे.
माझ्या लेकानं मला फुल कोणता आणून दिलं माहिती का तुम्हाला? आणून माझ्या केसात लावलं होतं. <laughs> कशाचं आहे काय माहिती.
बा कोणाचं आहे?
वाळिंबे डॉक्टरकडे दाखवून येते, येता येता माल घ्यायचा तिथं.
बाकवानाचं फुल होतं काय माहिती.
वाळिंबेकडं कुठं आपलं धरती चौकात.
हो. हो, धरती चौकट.
चला मग आवरा लवकर, करा स्वयंपाक मग.
तुमची सर्दी सगळी लागली. स्वयंपाक झाला.
हां,
त्याला आधार कार्ड काढून आणलं होतं, तुला ती लागत नाही तिथं.
स्वयंपाक.
त्याला त्याचं आधार कार्ड काढायचं.
त्याला लय सर्दी झाली, लय जाम झालं ते सर्दी.
लय का रे मम्मी, आभाळ आलंय.
सर्दीने इतका जाम झालं ना तो रात्रभर झोपत नाही. 3-4 दिवस झाले रात्रीची झोपत नाही त्याला.
हा ना, झोपत नाही. शेंबूड आला.
आला तसंच चालू आहे. त्याला सुधारणच नाही सर्दीनं काहीच.
सर्दी नाही. हा
लय जाम झालं ते. हे काय माहिती का तुम्हाला?
का दीदी?
दीदी आहे ही त्याची. त्याला टिक्का बिक्का लावला बघा ना किती छान. हा, बंद झालं. दीदीला दाखव ना.
मग पप्पांना जाण घेऊन सो दवाखान्यात एकटे कुठं जाते?
तू दुकान उघडीत असलं तर जाते आधार कार्ड काढून, तो तिचं आवरत. मग जा मला आणायला, तोवर आम्ही येतो तिकडून.
कसं करायचं ग मग?
जाऊ ना,
हां, एखादं काम राहिलं तर राहून दे, कोण विचारणार आहे?
जाऊ ना.
पप्पा कुठे रे?
देवपूजा करते ते. घेऊ संक्रांतीला गिफ्ट चांगलं. मग असं रोसून थोडी बसत असते.
झालं का तुमचं?
आम्ही कुठं रोसून बसले?
झालं काय?
मग 2 दिवस तर बोला ना.
अहो, सर्दीमुळे, सर्दीनं जाम झाले मी पूर्ण.
झालं?
रुसून बसायचं मी काय कधी सांगा बरं, कोणत्या सणाला मी हट्ट केला का मला साडी पाहिजे, ब्लाऊज हे पाहिजे?
केलं नाही, पण आता व्हिडिओ मध्ये नाही, पण माग तर करतात ना.
मागं पण काय रुसले मी? काय म्हणले का मला हेच पाहिजे तेच पाहिजे? कधी म्हणले सांगा बरं, कधी हट्ट केला मी?
हं? केलं नाही, पण आता म्हणते ना, आता 4 वर्ष होते ना लग्नाला, यावर <clears throat> मे मध्ये 5 वर्ष होते.
5 वर्ष पूर्ण. मी लक्षात नाही ठेवत.
लय आला. ए पुस पुस पुस.
पुसला पुसला.
पुसला.
त्यासाठीच रुमाल जवळच ठेवावा लागतो. ते बरं तरी सर्दी बाहेर पडते त्याची वाफ देऊन देऊन.
वाफ देऊन देऊन. हा, नाही तर
तर ते आतमध्ये कोंडली का तर मग लय होत.
लयच हे झालं असतं. दे इकडं. कोणाचा फोन आला?
हुशार बाळ माझं. चल पे. असं तुमचं बाळ पण असं औषध पितं का सांगा. छान आहे का कडू आहे?
येऊ का?
हा, पप्पा चालले, बाय कर त्यांना. त्या का कसं पितं बघा ना औषध.
औषध घ्या, औषध घ्या कुठे.
बघा तर एकदा. पिऊन दाखव त्यांना. हातानंच पितं त्याच्या. अरे सांडायला सांडायला लवकर पे. एवढं एकच राहिलं, पटापट पिऊन घे. मग ते द्या, मग किंडर जॉय देईन अजून एक. पे लवकर. आम्हाला डॉक्टर म्हणले अजिबात हे खायचं नाही, चॉकी कॅटी आहे ना बाळा? खाणार नाही तू आता? नाही ना? घे ना पिऊन. थोडंच राहिलं, थोडंच, एकच गोट राहिलं. वर इकडं वर, हां वर बघायचं आणि घ्यायचं पिऊन. किती हुशार आहे बघा माझं बाळ. अरे हो, सांडलं का कपड्यावर? सांडलं का?
अजून एक देऊ? काय देऊ? किंडर जॉय कुठं आणलं आता? एकच आणलं होतं. औषध बघा हे पोरग औषध पिताना परत औषध मागत. त्याला आताच दवाखान्यातून आणलंय. औषध देऊन टाकावं म्हणलं त्याला. त्याच्यावर आता हे औषध प्यायला तर लय हे करून देऊ. हे प्यायचं का? बरं पाचते. माझं सगळं काम तसंच आहे बघा. चल पे पटकन. असं वर बघायचं आणि पटकन पिऊन घ्यायचं. सांडन तसं फुकून नाही प्यायचं. वरती बघायचं आणि पटकन पिऊन घ्यायचं. टाक टाक तोंडात. हां टाक तोंडात. गुड बॉय. सगळं टाकायचं. अँटीबायोटिक येते, लय कडू येते. पे पे थोडंच आहे, पिऊन घे. मी म्हणलं ना तू पिणार नाही. गोड औषध होते का, त्यानं पटापट पिऊन घेतले. आणि हे थोडंसं जरा कडू येतं तर नाही प्यायचं. ते झालं आता, ते परत दुपारी प्यायचं. 3 वाजता परत पे. बरं नाही प्यायचं. त्याला बळजबरीनं पाजावं लागेल असंच. आता नादून नादून थोडंसं माझं सगळं काम राहिलेलं बघा. इतकं भांडे घासत होते मी, पण तो मध्येच म्हणला का मला अरे रे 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 औषध प्यायचं आहे म्हणून. हे बघा हातानंच पिऊ राहिला घेऊन. हा नंतर देते आता थोड्या वेळानं. काय या पोराचं मला धोरणच समजत नाही काय. सदाच औषध घेतो आणि पित बसतो. तरी मी औषधाच्या बॉटल कोणत्याच खाली ठेवत नाही. हे प्यायचं आता. चला आता मी प्यायला औषध पाजते, आवरते आणि नंतर मी भेटते तुम्हाला. आता आम्हाला कपडे धुवायला बसायचं होतं, पण बँकेतून बचत गटाच्या त्या ताईंचा फोन आला का बँकेत सह्या करायला या अर्जंट, असं आहे बघा. मला एखाद दिवशी उशीर झाला ना कामाला का उशीरच होत चालतो. काय करावं आता. चला आता मी घरी एक तर कोण नाही, कुलूप लावून चालली मी. आता बँकेत जाऊन येते, नंतर कपडे धुवायचे असं आहे. चला देवांश, देवांशला झोपी लावायचं तो वाफ देऊन. चला आता आल्यावर झोप. तर चला फ्रेंड्स, माझं सगळं काम आवरलेलं आहे आता. आणि मला आज काम आवरायला किती टाईम झाला आता, 2:30 वाजलेले आहे आता. आणि देवांश पण झोपलाय बघा. फॅनचा आवाज येतोय थोडासा. कपडे मी आत्ता धुतले, कारण मी बँकेत गेले, ते बँकेतून आले. बँकेतून यायलाच मला 1:30 1:45 झालते. आत्ता कपडे वगैरे धुतले. 2:30 वाजले मला आज काम आवरायला. बघितलं ना तर आज मला स्वयंपाक नव्हता, फक्त भाजी करायची होती, तरी पण मला एवढा उशीर झाला कामाला.
असं आहे बघा, देवांशच्या मागं मागंच करावं लागतं नुसतं. कामाचं पण काही नाही, काम लवकर आवरलं असतं, पण सकाळी देवांशला दवाखान्यात नेलं तेव्हा माझं 1 ते 1.5 तास तिकडेच गेला. आणि तिथून घरी आले, काय भांडे घासले, झाडून वगैरे घेतलं, फरशी पुसली आणि कपडे बुडवले. म्हटलं कपडे धुवा आता, देवांशला झोपी लावा. त्याला झोक्यातच टाकलं तर बँकेतून फोन आला की बँकेत या म्हणून. तर तिकडं गेले, तिकडं गेला 1-1.5 तास असं झालं बघा. त्यामुळे मला इतका उशीर झाला आज कामाला. नाही तर इतक्या वेळ मी ह्या टायमाला तर माझं एखादं शिल्लकचं पण काम होतं घरातलं. 2 दिवस झाले मी नुसतं दळणच करते. आई म्हणतात तू शिल्लकचं काम तरी काय करते, म्हणलं दळण. म्हणजे 2 दिवसापासून, कारण बाजरीमध्ये ना खूप आळ्या झाल्या, मग ती बाजरी चाळली, तिला वाळवली 2 दिवस आणि मग काल दळण केलं त्याचं. असं आहे बघा. परवा दिवशी गव्हाचं आणि ज्वारीचं केलं, काल डाळीचं आणि बाजरीचं केलं. असं आहे बघा, काय सांगावं आता. घर म्हणल्यावर काम तर दिवसभर काम केलं तरी पण कमीच, वेळ कमीच पडतो. असं आहे बघा. घरातले कामं दिवसभर केले तरी पण असं वाटतं का हे राहिलं आणि ते राहिलं. मला तर तसंच होतं आहे. सर्दीनं ना इतकं जाम झाले माझे नाकाचं हाड तुम्हाला दिसत पण असं वाढलेलं, म्हणजे सुजलेलं असं सूज आलेली, ते खूप दुखतंय. म्हणजे ड्रॉप टाकल्यामुळं तरी मला असं बोलता वगैरे येतं नाही. तर 2 दिवस तर माझा आवाज इतका डेंजर निघत होता ना का बस. त्यामुळे मी 2 दिवस व्हिडिओच नाही घेतला, म्हणलं नकोच घ्यायला. असं आहे बघा. देवांश झोपला आहे आत्ता, त्याला पण सर्दीनं खूप त्रास व्हायला आहे. आई गेलेले आहे चेकअपसाठी, तर काय सांगतात काय माहिती डॉक्टर त्यांना पण आता घरी आल्यावर कळणच. घरी त्या आता संध्याकाळीच आहेत, त्या जातात आता दुकानात. त्या सकाळी 10, 10:30 वाज, हां 10:30ला त्या जात, आई आणि बाबा जातात सकाळी 9:30ला, देवांशचे पप्पा जातात. दिवसभर देवांश आणि मी घरी असतो. इतकं बोर होतं ना दिवसभर आम्हाला पण. पण मी जर दुकानात गेले असते ना फ्रेंड, सगळ्याला वाटतं काही ना दुकानात जायचं कंटाळा केला, पण मी जर दुकानात गेले असते ना आणि तर सकाळी जरी धावपळीत गडबडीत जरी म्हणलं ना तर तरी पण इतकं काम नाही आवरत, सगळंच नाही आवरत. तर काम माझ्या हातून सुटलंच असतं आणि ते काम आईलाच करावं लागलं असतं, म्हणजे त्यांनी केलंच असतं मला येऊस तर त्यांनी काही ठेवलं नसतं. पण मग त्यांनी काम केलं आणि जर त्रास झाला तर परत कसं, सध्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि लगेच काम करायचं म्हटलं तर त्रास जाणवणच ना. त्यामुळं म्हणलं तुम्ही दुकानातच जा, काय जाऊन बसायचंच आहे तिथं, फक्त इतकं कस्टमर वगैरे काही नसतात सध्या, काही सीझन वगैरे नाही. म्हणलं तुम्ही जाऊन बसत जा आता. तर त्या आणि बाबा जाऊन बसतात आता, असं आहे बघा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे का अंशिकाचे पप्पा म्हणतात का मी गिफ्टसाठी रुसले म्हणून, तसं काही नाही आहे. त्यांचंच चाललं आहे संक्रांतीला. मी फक्त एवढंच म्हणलं की मला संक्रांतीला साडी नाही घेतली म्हणलं तुम्ही. त्यांना आला राग, ते म्हणजे साडीच घेतली नाही असं म्हणली तू. असं काही नाही आहे. साड्या माझ्याकडे, मी म्हणते घेऊ पण नका. मी असं चेष्टावारी म्हणले होते, कारण माझ्याकडे इतक्या साड्या पडल्या आणि त्याच घालणं होत नाही, असं आहे. तर चला जाऊन द्या, सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.